नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? येत्या कोजागिरीला pavbhajiचा बेत तर झालाच पाहिजे. कोणताही खटाटोप न करता फक्त पंचवीस मिनिटांमध्ये आज आपण बॉम्बे स्टाईल चमचमीत अशी pavbhaji पाहणार आहोत. हॉटेलमध्ये pavbhajiला कलर येण्यासाठी फूड कलरचा वापर केला जातो, परंतु आज आपण फूड कलरचा जराही वापर न करता हॉटेल स्टाईल pavbhajiसारखी कलर येण्यासाठी एक ट्रिक वापरणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एक तासभर कोमट पाण्यामध्ये पाच ते सहा बेडगी मिरची मी भिजवून घेतली. पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे मिरच्या छान मऊ पडतात. आता त्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडंसं पाणी घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. pavbhajiसाठी सर्व लागणाऱ्या भाज्या स्वच्छ धुवून ह्या ठिकाणी मी बारीक चिरून घेतल्या. आता pavbhajiसाठी ज्या लागणाऱ्या भाज्या आहेत ना त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही घेऊ शकता. तर आज आपण प्रेशर कुकरमध्ये फक्त पंचवीस मिनिटांमध्ये ही pavbhaji करणार आहोत. कुकरमध्ये दोन चमचे बटर, आता बटर जळू नये म्हणून त्यामध्ये एक साधारणपणे दीड पळी तेल घालून घेतले. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, जिरे छान फुलल्यानंतर सुरुवातीला जी बेडगी मिरचीची आपण पेस्ट करून घेतलेली होती ना ती तेलामध्ये घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली. आता त्यामध्ये साधारणपणे तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेला कांदा टाकून तो देखील छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. आता आपण pavbhajiसाठी जे साहित्य घेतलं ना त्याचं प्रमाण तुम्ही pavbhaji किती करणार आहात ना त्यानुसार घेऊ शकता. कांदा छान परतून झाल्यानंतर तीन मध्यम आकाराची लाल बुंद टोमॅटो बारीक चिरून घेऊन आता ती देखील छान मऊ पडेपर्यंत कांद्यामध्ये शिजवून घेऊयात. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये आरामात चार लोकांना पुरेल इतकी pavbhaji तयार होते. टोमॅटो छान मऊ पडल्यानंतर आता आपण त्यामध्ये ज्या भाज्या घेतलेल्या आहेत ना त्या घालूयात. एक कप फ्लॉवर, दोन शिमला मिरची, दोन मध्यम आकाराचे गाजर, अर्धा कप मटार, दोन चमचे किसलेलं बीट, तीन मध्यम आकाराचे बटाटे, पोह्याच्या चमच्याने दोन चमचे आर ए pavbhaji मसाला. आर ए यांचे मसाले मागवायचे असतील ना तर तुम्ही आर ए स्पाइस होम हा ॲप डाउनलोड करून त्यावरून मसाले मागवू शकता. आर ए यांच्या मसाल्यामध्ये सर्व केलेले पदार्थ हॉटेलपेक्षा देखील चविष्ट होतात. साधारणपणे पोह्याच्या चमच्याने एक चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सर्व सुके मसाले घालून झाल्यानंतर सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व मसाले भाजीला व्यवस्थित लागले जातील.
दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती छान आपण हे परतून घेऊयात. भाज्या सर्व मसाल्यामध्ये परतून घेतल्यामुळे भाज्यांचा कच्चेपणा देखील कमी होतो. भाज्या छान परतल्यानंतर आता चवीप्रमाणे मीठ घालूयात. सुरुवातीला आपण जी बेडगी मिरचीची पेस्ट आणि आता त्यामध्ये जे आपण मसाले घातलेले होते ना त्यामुळे भाजीला पहा कलर किती सुंदर असा आलेला आहे. भाज्या छान परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये दीड ग्लास मी गरम पाणी घालून घेतले. आता पाणी घालताना भाज्या बुडेल इतपतपेक्षा थोडंसं जास्त पाणी घालावं. भाजीमध्ये पाणी जास्त झालं ना तर कुकरची शिट्टी होताना पाणी बाहेर येते आणि भाजीमध्ये पाणी कमी पडलं ना तर भाजी खाली लागली जाईल. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे भाज्या बुडेल इतपतपेक्षा थोडंसं जास्त पाणी घालावे. आता मध्यम आचेवरती ह्या ठिकाणी मी कुकरच्या पाच शिट्ट्या काढून घेऊन हलकासा कुकर थंड झाल्यानंतर त्याचे झाकण काढून घेतले. भाजीमध्ये मी जे पाण्याचं प्रमाण घातलं ना ते व्यवस्थित पडल्यामुळे अजिबात कुकरच्या बाहेर पाणी देखील आलेले नाही. आता भाजी गरम असताना pavbhaji मॅशरने छान मॅश करून घेऊयात. पूर्णपणे थंड करून pavbhaji आपण मॅश करायला गेलो ना तर हवी तशी अजिबात मॅश होणार नाही. गरम असताना छान एकसारखी अशी ही मॅश होते. छान एकसंध अशी pavbhaji मॅश करून घेतल्यानंतर आता आपण पावभाजीला एक तडका देऊयात. बॉम्बे स्टाईल pavbhaji करण्यासाठी असा तडका तर भाजीला दिलाच पाहिजे. pavbhaji म्हटलं ना त्यामध्ये भरपूर सारं बटर तर झालंच पाहिजे. आता बटर जळू नये म्हणून थोडंसं तेल घालून घेऊयात. आता त्यामध्ये अर्धा चमचा आर ए एनचा pavbhaji मसाला, हातावरती चोळून घेतलेली आर ए एनची कसुरी मेथी. आता हे दोन्ही जिन्नस छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर ही चुरचुरीत फोडणी लगेच आपण पावभाजीवरती घालून घेऊयात. जबरदस्त असा पावभाजीला तडका बसल्यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून अशा प्रकारे ह्या ठिकाणी चमचमीत अशी बॉम्बे स्टाईल pavbhaji तयार झालेली आहे. चला तर पावभाजीसोबत आता आपण बॉम्बे स्टाईल मसाला पाव देखील करूयात. त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये थोडंसं बटर, थोडंसं तेल, बारीक चिरलेला कांदा, हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट. आता अगोदरच तिखट टाकलं ना तर लगेच करपलं जाईल, म्हणूनच कांदा आणि कोथिंबीर घातल्यानंतरच थोडंसं लाल तिखट आणि त्याचबरोबरच थोडासा pavbhaji मसाला घालूयात.
आता हे सर्व जिन्नस छान परतून घेऊयात. मधून चिरून घेतलेला मऊ लुसलुशीत पाव आता आपण ह्या फोडणीमध्ये आलटून पलटून छानपैकी भाजून घेणार आहोत. अशा प्रकारचा चमचमीत मसाला पाव आणि त्यासोबतच झणझणीत pavbhaji असेल तर अजून काय पाहिजे. तर येत्या कोजागिरीला मी दाखवल्याप्रमाणे नक्की pavbhaji करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना त्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळेल. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.